वीरों की धरती पे कहानी नई लिखे, हम सब मिलकर एक नई दिशा दिखे। हर बूंद पसीने की मेहनत का रंग भरे। भारत माँ के चरणों में सपनों का दीप जले। कोरस वीरों की धरती शान है हमारी, हर दिल में बसी है देशभक्ति प्यारी। जय हो, जय हो, भारत माँ की जय हो, तेरे वीर सपूत तुझसे प्यार करे। हर एक कदम पे तेरा नाम ले, तेरे आदर्शों पे हम सब जीवन दे। गौरवमय इतिहास हम सबको प्रेरित करे। भारत माँ के आंचल में सुकून सबको मिले। कोरस वीरों की धरती शान है हमारी, हर दिल में बसी है देशभक्ति प्यारी। जय हो, जय हो, भारत माँ की जय हो, तेरे वीर सपूत तुझसे प्यार करे। गंगा के संगम में तेरी ममता बहे, तेरे आशीर्वाद से हर दिल में प्रेम रहे। आ मिलकर गाए ये गीत सजीव करें, वीरों की धरती पे नया इतिहास लिखे। कोरस वीरों की धरती शान है हमारी, हर दिल में बसी है देशभक्ति प्यारी। जय हो, जय हो, भारत माँ की जय हो, तेरे वीर सपूत तुझसे प्यार करे।
भारतीय गणतांत्रिक संघराज्य संविधानाचे प्रतीक आहे, त्या राष्ट्राशी व राष्ट्रध्वजाशी आम्ही एकनिष्ठ राहू. या राष्ट्राचा व राष्ट्रध्वजाचा अपमान व
आई गोदावरी नदी व तिच्या सर्व उपनद्या तसेच कुठलाही जलस्रोत प्रदूषित करणार नाही आणि कुणालाही तसे करू देणार नाही. माझ्या
विविध विषयावर माहिती संकलित करून व मार्गदर्शनातून हस्तलिखित तयार केलेले आहे. मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी हस्तलिखिताचे प्रकाशन करावे. इयत्ता आठवी दहावीच्या विद्यार्थिनींनी सुद्धा हस्तलिखित तयार केलेले आहे. यांना मार्गदर्शन शाळेचे वर्ग शिक्षक यांनी केलेले आहे.
सुखदेव, चंद्रशेखर आझाद, वीर सावरकर, बाबासाहेब आंबेडकर, राणी लक्ष्मीबाई अशा कितीतरी महावीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, या देशासाठी आपलं रक्त सांडलं. या सर्व महावीरांना मी नमन करते. आपल्या नशिबात आपल्या देशासाठी रक्त सांडण्याची किंवा प्राण देण्याची संधी नाही, परंतु आपण देशाची सेवा मात्र करूच शकतो. देशाची सेवा करायची म्हणजे नेमकं काय करायचं? तर देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घ्यावा लागेल आणि समजून घ्यावं लागेल की माझी जिम्मेदारी काय आहे. मग आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग माझ्या रायबाचे. जेव्हा तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं स्वप्न आपल्या खांद्यावर उचलतात, ती म्हणजे खरी देशभक्ती. जेव्हा जमशेदजी टाटा देशात रोजगार मिळावा या हेतूने आपली संपत्ती समर्पित करतात, ती म्हणजे खरी देशभक्ती. देशभक्ती म्हणजे काही मोठी संज्ञा किंवा गोष्ट नाही. देशभक्ती म्हणजे फक्त नेशन फर्स्ट, सेल्फ लास्ट ही भावना आहे. विविधतेत एकता ही आमची शान, म्हणूनच तर आहे माझा भारत देश महान. याचं अजून एक उत्तम उदाहरण, ते म्हणजे एक मुलगा त्यांच्या वर्ग शिक्षिकांना विचारतो, "बाई, मला 16 ऑगस्टची सुट्टी मिळेल का?"
बाई म्हणतात, का रे, आज 15 ऑगस्ट आहे ना, आज शाळेत स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानंतर तुला सुट्टीच आहे की. तो मुलगा म्हणाला, नाही बाई, मला जरा महत्वाचं काम आहे. ते म्हणजे की असं आपण 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करतो, पण नंतर झेंडे, बॅच, तिरंगी बेल्ट यांच्याकडे दुर्लक्ष करतो. ते इकडे तिकडे पडलेले असतात. ते उचलण्यासाठी, त्यांचा अपमान होऊ नये त्यासाठी मी बाई उद्या शाळेत येऊ शकणार नाही. ही असते खरी देशभक्ती. धन्यवाद.
निळ्या नभांगणी आपुले हे राष्ट्र निशान, स्वातंत्र्याला अक्षय लाभो अभयाचे हे वरदान, अभयाचे हे वरदान. सर्वप्रथम आपल्या ह्या भारतभूमीला, आपली अस्मिता असणाऱ्या राष्ट्रध्वजाला आणि ज्यांनी स्वातंत्र्यासाठी रक्त सांडले अशा सर्व क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन. नमस्कार. व्यासपीठावर विराजमान शाळेचे पर्यवेक्षक माननीय श्री उगले सर, पालक शिक्षक समिती उपाध्यक्ष माननीय श्री सय्यद सर, शिक्षक प्रतिनिधी माननीय शेरीकर मॅडम, तसेच ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री देवरे सर, सर्व पालकवर्ग, माझे सहकारी गुरुजन वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थिनींनो, आजच्या स्वातंत्र्य दिनी आपल्याला भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस, सूर्यसेन, प्रीतीलता वड्डेदार अशा कितीतरी क्रांतिकारकांची आणि आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा बलिदानाचे स्मरण करण्याचा आजचा हा दिवस आहे. आपली मातृभूमी ही आपल्याला सर्वांना प्रिय आहे, कारण ती आहे तरच आपलं अस्तित्व आहे. तुम्हाला माहिती आहे, रामायणामध्ये ज्यावेळेस प्रभू श्रीराम आणि रावण यांचं युद्ध संपलं, रावणाचा वध झाला, त्यावेळेस रावणाचे भाऊ विभीषण यांनी रामाला श्रीलंका देण्याचं म्हणजे सांगितलं की तुम्ही ही भूमी घ्या, कारण तुम्ही जिंकला आहात. तर त्यावेळेस प्रभू श्रीराम काय म्हणाले माहितीये? जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. अर्थात जननी म्हणजे माता आणि आपली ही जन्मभूमी, मातृभूमी ही स्वर्गापेक्षाही महत्वाची आहे. म्हणजेच आपल्याला आपली मातृभूमीबद्दल आपल्याला अतिशय प्रेम पाहिजे. आपल्या देशासाठी ज्या क्रांतिकारकांनी रक्त सांडलं त्यातील एक स्वातंत्र्यवीर शूरवीर बाबू गेनू यांच्याबद्दल मी तुम्हाला थोडं सांगणार आहे. बाबू गेनू हा अवघा 22 वर्षाचा तरुण, पुण्यातील म्हाळुंगे येथील, परंतु कामाला गिरणी कामगार म्हणून मुंबईत होता. आणि ज्यावेळेस 6 एप्रिल 1930 रोजी महात्मा गांधी यांनी मिठाचा सत्याग्रह केला, सविनय कायदेभंगाला सुरुवात झाली, त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपण अहिंसा मार्गाने स्वातंत्र्य लढा लढायचा. मग त्यांनी मार्ग कोणते अवलंबले? तर जंगल सत्याग्रह, मिठाचा सत्याग्रह, सरकारी कामावर बहिष्कार, विदेशी मालाचा वापर करायचा नाही, त्याच्यावर बहिष्कार, सर्वांनी उतरायचं ठरवलं. तर त्यावेळेस 12 डिसेंबर 1930 रोजी एक जो मँचेस्टरचा व्यापारी होता जॉर्ज, त्याने विदेशी मालाचा एक ट्रक आणलेला होता आणि त्याला एका दुकानाहून दुसऱ्या दुकानात ते न्यायचे होतं. तर त्यावेळेस बाबू गेनू, 300 सहकारी हे सर्व मिळून त्या ट्रकला आडवे गेले आणि सांगितलं की ट्रक पुढे जाणार नाही, विदेशी माल पुढे जाणार नाही. तर त्या व्यापाऱ्याने पोलिसांची मदत घेतली. जबरदस्ती पोलीस सर्वांना बाजूला करायला लागले. तर त्यावेळेस बाबू गेनू हटले नाही. त्यांनी हातात राष्ट्रध्वज घेतला आणि भारत माता की जय म्हणत ते त्या ट्रक पुढे आडवे राहिले. तर ते हटत नाहीत हे बघून पोलिसांनी म्हणजे क्रूरपणा केला आणि त्यांनी तो ट्रक बाबू गेनू यांच्या अंगावरून नेला. तिथे बाबू गेनू यांना हौतात्म्य प्राप्त झाले आणि ही बातमी सर्व ठिकाणी लगेच वाऱ्याच्या वेगासारखी पसरली आणि सर्वजण, छोटे, आबालवृद्ध, व्यापारी, सगळेजण ह्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी अतिशय सर्व क्षेत्रामध्ये प्रगती केलेली आहे. सगळीकडे भारताचं आर्थिक महासत्ता, जगाच्या पाठीवर सुद्धा आपण एक वरचं स्थान मिळवलेलं आहे. परंतु आज आपण सगळीकडे जरी नावाजलेलो असेल तरी आपल्या घरामध्ये आपण खूप आपलं म्हणजे मागे हटत आहोत असं वाटतंय. कुटुंब व्यवस्था जी आहे आपली, ती आपली एकत्र कुटुंब पद्धतीचा ऱ्हास होत आहे. घरामध्ये जे थोडे लोक आहेत, 3-4 लोक जे असतील, त्यांच्यामध्ये पण विसंवाद होत आहे आणि त्याला एकच कारण कोणतं आहे? मोबाईल. तर हा मोबाईल आजपासून तुम्ही ठरवा. तुम्ही लहान मुली आहात, तुम्ही उद्याचं भविष्य आहात. तुम्ही ठरवलं तर हे तुम्ही आपल्या घरामध्ये बदल घडवू शकता. तुम्ही सांगितलं तुमच्या आईबाबांना की आज आपण काहीतरी वेळ आपण मोबाईलला हात लावायचा नाही, मोबाईल वापरायचा नाही, कारण मोबाईलच्या अतिरेक वापरामुळे मुलं खेळायला जात नाहीत, मैदानावर खेळत नाहीत, एकमेकांमध्ये प्रेम, आपुलकी, माणुसकी संपत चाललेली आहे. रस्त्यावर जर तुम्ही एखादा ऍक्सिडेंट बघितला तर पहिला मोबाईल काढून ते शूटिंग करतात, त्या लोकांना मदत करायचं सोडून. तर हे सर्व टाळायचं असेल तर पालकांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे. आपल्या मुलांमध्ये प्रेम, आपुलकी आणि माया, माणुसकी ही शिकवली गेली पाहिजे. अर्थात शेवटी एकच सांगेन, भारत की शान है तिरंगा, भारत की जान है तिरंगा, हम सबका अभिमान है तिरंगा, हम सबका अभिमान है तिरंगा. जय हिंद, जय भारत, भारत माता की, वंदे मातरम.